कसं वाटतंय परत येऊन मृणाल?
खूप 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 छान वाटतंय मला, खरंच खूप छान वाटतंय. आणि मेन म्हणजे मला तिला इथे आपल्या देशात आणायचं होतं आणि आपल्या सगळ्या लोकांना इंट्रोड्यूस करायचं होतं. सो आता ती इथे रुळतीये, रमतीये, तर खूपच छान वाटतंय.
वाव.
<chuckles>
सो तिच्यासाठी तर आता परत आली आहे.
हो.
पहिलीच वेळ असेल कॅमेरा फेस वगैरे करायची तिची?
हो, तिची पहिलीच वेळ आणि तिच्यासोबत माझी पण म्हणजे.
<laughs> येस.
<laughs>
कसं करायचं कसं करायचं? वन टू थ्री, हा ओके, माऊ टाका.
मग तिला सगळं तिच्या हाताने करायचं.
फोर, येस, फाईव्ह आणि हा राहिला, हा राहिला ना इथे इथे बघ वरती, आणि सिक्स आणि हा पिंकीला.
हम्म. <chuckles>
सो हे असं सगळं सुरू असतं.
हम्म.
कसं बदललं लाईफ आफ्टर you know आई झाल्यानंतर? Because इकडनं जेव्हा तू गेली तर तुझ्यासाठी सुद्धा ते सगळं नवीन होतं, तो देश नवा होता, त्यातच मग प्रेग्नन्सी पण झाली, मग हिला, सो कसं राहिलं?
हम्म. हम्म. हो. हो. सगळंच ऍक्च्युली खूपच अनएक्सपेक्टेड होतं नुरवीचं माझ्या आयुष्यात येणं.
हम्म.
सो त्यानंतर सगळंच मग थोडं अ, हे बघ तिच्या कलाकलानेच चाललंय.
कले कलेने आम्ही हा इंटरव्ह्यू खरं तर हा जो मदर्स डेचा घाट घातलाय तो तिच्यासाठी आहे, त्यामुळे आपण तिच्या कलेकलेने सगळे घेणार आहोत.
<laughs> हम्म. हो.
सो तिला जे काय बोलायचं असेल तिथे आम्ही थांबणार आहोत, हे आम्ही आता ठरवलेलं आहे.
हो.
येस.
सो the I होणं खरं तर खूप अवघड आहे असं मला आता वाटायला लागलंय. <chuckles> आणि एक मूल सांभाळणं हे पण खरंच खूप अवघड गोष्ट आहे, अ, कारण ती अशी छोटी वाटत वाटतेय पण ती बंपर पॅक आहे एकदम.
वाटते हो. <laughs> छोटा पॅकेट मोठा धमाका आहे.
आणि दिवस हा, त्यामुळं पूर्ण दिवस माझा तिच्या मागे जातो. आणि अ, तिचं खाणं पिणं, तिचं रुटीन आणि तिचंही लाईफ ऑफकोर्स खूप चेंज झालं तिकडनं इथे.
हम्म. राईट. इकडे.
सो त्यात रुटीन तिचं सगळं तिला नॉर्मल करणं, सेटल करणं. हम्म.
सो हे सगळं असं सुरूच असतं.
हा, सुरू आहे. मी तुला सांगू का, आम्ही कुठेही शॉपिंगला गेलो की नुरवीला काहीतरी घ्यायचंच असतं, त्याशिवाय आम्ही तिथून बाहेर येत नाही.
<laughs>
मग ते सॉफ्ट टॉय असू देत, नाही तर चप्पल असू देत, तर फ्रॉक असू देत, तर ती सगळ्या बब म्हणते सगळ्या तिच्या छोट्या फ्रेंड्सना, बर्ड्स म्हणजे बब असं, तसं सगळं ती सोबत घेऊन येते तिच्या.
हम्म. हम्म, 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 हम्म. अच्छा, ओके. वा.
तर तू बघतेच आहेस ना, <laughs> खूप बदललंय, खूप बदललंय.
<laughs>
माझं आधी कसं होतं, मी शूट करत होते, सिरियल्स मध्ये काम करत होते, सो मला असं काही वेळांचं बंधन नव्हतं.
हम्म. हम्म.
सकाळी मी साडेसहाला जरी गेले तरी कधी साडे अकरा बारा होत आहेत रात्रीचे, मला कळत नव्हतं. पण आता तसं नाही राहिलंय. आता माझं सगळं काही घड्याळ माझं नुरवी आहे आणि तिच्या मनानुसार, तिच्या रुटीननुसार मला सगळं मॅनेज करावं लागतं. आणि हो, बऱ्याच गोष्टी बदलल्यात. एक माझा पेशन्स आणण्याचा एक प्रयत्न सुरू आहे स्वतःमध्ये, जो माझ्यात थोडासा कमी आहे, पण हो. आणि बरेच बदल आहेत. म्हणजे मला असं माझी आई म्हणते तुला आई झाल्यावर कळेल, आई झाल्यावर कळेल, ते मला आता कळतंय.
<laughs> ते कळलेलं आहे फायनली.
<chuckles>